तर वहिनी, हा ब्लॉग तुमच्यासाठी, कारण की तुम्ही सकाळी विचारला होता ब्लॉग द्या, ब्लॉग द्या. ब्लॉग द्यायला ब्लॉगच नाहीत, सगळे डिलीट केलेले आहेत. आणि आज ब्लॉगचं निमित्त पण निघालं, घरी एकटाच आहे, भैया कामावरून लेट येणार आहे 10, 10:30ला. मग म्हटलं जेवण करू आज. जेवणातलं आपल्याला काही कळत नाही तर मला माहिती आहे, तुमचेच व्हिडिओ बघून जेवण बनवायचं ट्राय करतोय. आता तांदूळ मी निवडले, धुवत धुतो आणि भात टाकतो, म्हणजे लवकर होईल. आता तसे वाजलेत 5, 5:30 वाजले आणि क्रिकेटर म्हटल्यावर चालू असणार आपलं काय ना काय, हे काय मॅच चालूच आहे.
6 रन, कई बारी गति अभी आप बतौर बैट्समैन इस्तेमाल कर सकते हैं.
आणि आता जेवण बनवायचे आहे, तर जेवण बनवू आपण. भात मी हे केलाय आणि आता धुतो भात आणि लगेच बनव टाकतो. चिकन आणायला जायचं आहे. भात पहिला शिजू देतो, तोपर्यंत कांदा कापतो. ओके, चलो. तर मित्रांनो, तर राईस झालेला आहे आपला. राईस झालेला आहे, मसाला झालेला आहे. त्यामुळं आता आपल्याला, तर आता आपण काय करू, चिकन तयारी झाली. जरा आता आपण करायचं काय, तर मी जरासं चिकन वगैरे घेऊन आलेलो आहे. ब्लॉगमध्ये ते घेता आलं नाही मला, कारण की चार्जिंग नाही फोनला. भैयाकडनं चार्जर पण घेऊन आलो. भैया मग दुपारून गेलं, चार्जर घेऊन आलो. चिकन चिकन आलेलं आहे, धुवून घेतो मस्तपैकी, मग आपण परत भेटू एका 5 मिनिटात. बाय. तर मित्रांनो, चिकन धुवून झालेलं आहे. आता काय करायचं, पातेलं ठेवले, गॅस चालू केला मी. आता भैया म्हटलं आळणी कर, आता आळणी करू. हे टाकू जरासं. ओके, आता तेल टाकलेलं आहे मी. आळणी करायचं म्हणजे चव यायला पाहिजे चिकनला, त्यामुळे आळणी करतो आपण. आणि आळणी, हां, कुठं होतं आळणी? आळणीचं पाणी टॉप लागतं. सगळं जवळ घेऊन ठेवतो कारण की. तर मित्रांनो, हे बघा, चिकनमध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि आपलं तेल पण तापलेलं आहे. आता मी जरा चिकनला हळद लावतो.
आणि ते तेलात टाकून जरा हलवायचं असते. ते कधी 10 मिनटं आधीच करायचं असतं, पण चिकन मी आत्ता आणले आणि आत्ता 6:15 वाजता. परत अंधार झाला की मी तुम्हाला, अरे सॉरी सॉरी, परत अंधार झाला की मी तुम्हाला दिसणार नाही, कारण की आपला ब्रँड आहे रेडमीचा. हळद आणि चिकन आपण टाकूया. काय माहिती आहे मित्रांनो, मी तुम्हाला सगळं दाखवलं, सगळं A to Z सगळं दाखवलं असतं, काय कसं कसं करतोय मी. पण एकटा असल्यामुळं काय करू शकत नाही. आता जरा ह्याला पाणी सुटू दे, मग मी पाणी टाकेन. म्हणजे कसं टाकेन. आणि मी वशाडात हात सगळ्याला लावू शकत नाही, त्यामुळे मी 1 मिनिटात आलो हात, तोपर्यंत मी ब्रेक घेईन. हे बघा चिकन दाखवतो. हा. मस्त आहे की चिकन आता बसलेलं आहे. आता मस्त हळद बिळद लागलेली आहे सगळीकडं. 2 लेग पीस आहेत, कलेचे 2 आणले पाहिजे ना. एका मिनिटाला हात धुवून.